मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मुंबईमध्ये आझाद मैदान या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी बसलेले असून दिनांक 28 ऑगस्ट रोजी ते मंचर या ठिकाणी आले असता त्यांचं आंबेगाव तालुका सकल मराठा समाजाच्या वतीनं जंगी असं स्वागत करण्यात आलं. यावेळी त्यांना क्रेनच्या साहाय्यानं भव्यदिव्य पुष्पहार देखील घालण्यात आला. तसेच जेसीबीच्या साहाय्यानं फुलांची उधळण देखील करण्यात आली. मराठा आरक्षणासाठी लढा हा आता निर्णय अंतिम टप्प्यात आलेला असून सरकार जाणून बुजून मराठा समाजावर अन्याय करत असल्याचा आरोप देखील मराठा चळवळीचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गोळ्या झाडल्या तरी आम्ही मागे हटणार नाही आणि आरक्षण मिळाल्याशिवाय आंदोलन थांबणार नाही, म्हणून मराठी समाजानं एकजुटीनं उभं राहिलं पाहिजे आणि पुढील 50 पिढ्यांकडे कोणीही वर नजर करून पाहणार नाही. उपस्थित जनसमुदायाला मानाचा मुजरा करत गर्दीकडे पाहून मराठा जातीचा आम्हाला अभिमान असल्याचं मत व्यक्त केलं. अशी जात पुन्हा निर्माण होणार नाही. मात्र आज समाजावर अन्याय होत आहे. सरकारकडून होणारा हा अन्याय आम्ही कदापिही सहन करणार नाही. मराठा समाजाला 100% आरक्षण मिळालंच पाहिजे असं जरांगे पाटील म्हणाले. तसेच मनोजदादा जरांगे पाटील यांनी सकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मस्थळ असलेल्या शिवनेरी किल्ल्यावर जाऊन छत्रपती शिवरायांचं दर्शन घेऊन मुंबई या ठिकाणी मार्गस्थ झालेले असून आंबेगाव तालुक्यातील कळंब मंचर या ठिकाणी त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. ठिकठिकाणी त्यांच्यावर फुलांची उधळण करण्यात येत होती. तसेच आंदोलनासाठी चाललेल्या मराठा बांधवांना ठिकठिकाणी चहा, नाश्त्याची आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था देखील करण्यात आली होती. मुंबई या ठिकाणी आंदोलन करून मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणारच, त्याशिवाय माघारी परत येणार नाही असं त्यांनी म्हटलं आहे. तसेच मंचरमध्ये झालेली गर्दी पाहून त्यांनी समाधानही व्यक्त केलं. तुम्ही शेती करा, व्यवसाय करा, नोकरी करा, पण आरक्षणासाठी एकजुटीने ताकद लावा, तरच समाजाचा गौरव कायम राहील असं त्यांनी आवाहन केलं. सर्व मराठा बांधवांनी आंदोलनामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन यावेळी मनोजदादा जरांगे पाटील यांनी समाज बांधवांना केलं आहे. Uttam Taware, Zoom on news, Ambegaon.